नमस्कार मित्रांनो, SQAAF सिरीजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, SQAAFमध्ये आपल्याला जी शाळेची माहिती भरायची आहे त्या संदर्भात प्रत्येक विषयावर आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघितलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे असणार आहे की आपल्याला गुगल ड्राईव्हवर जे पुरावे असणार आहे मानकासंदर्भात ते पुरावे आपल्याला गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचे आहे आणि त्याची लिंक तिथे शेअर करायची आहे माहिती भरताना. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या शिक्षक बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, गुगल ड्राईव्हवर जेव्हा आपण पुरावे अपलोड करतो, फोटो अपलोड करतो, तेव्हा तिथे वेटिंग फॉर WI-FI असा एक एरर येत आहे किंवा वेटिंग फॉर WI-FI असं येऊन तिथे आम्हाला ते फोटो अपलोड करता येत नाही. तर मित्रांनो, यासाठी आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला एक सेटिंग करावी लागणार आहे आणि ती सेटिंग काय असणार आहे, कशा पद्धतीने करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित मी आपल्याला देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SQAAF सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. गुगल ड्राईव्हवर पुरावे अपलोड करताना वेटिंग फॉर WI-FI असा जर एरर येत असेल, फोटो आपले अपलोड होत नसेल तर मोबाईलमध्ये करा फक्त ही एक सेटिंग. तर मित्रांनो, लाईव्ह डेमो मी मोबाईलवर दाखवणार आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर, तिथे गुगल ड्राईव्हवर फोटो अपलोड करताना, पुरावे अपलोड करताना तिथे वेटिंग फॉर WI-FI असा एरर येत आहे. तर बघा, आपल्या गुगल ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे मी आपल्याला दाखवणार आहे. मोबाईलच्या आपल्या मोबाईलवर जे गुगल ड्राईव्ह आहे त्याला मी ओपन करून घेणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघा, आपण गुगल ड्राईव्ह ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तर इथे बघा, वर आपलं अकाउंट दिसणार आहे, इथे आपले जे काही आपले फोल्डर आपण तयार केलेले आहे ते सर्व दिसणार आहे आणि इकडे हे तीन डॉट आहे. तर मित्रांनो बघा, मी अगोदर आपल्याला दाखवणार आहे आपलं जे मी स्कॉपचं इथे फोल्डर तयार केलेलं आहे, हे फोल्डर मी ओपन करून दाखवणार आहे. हे फोल्डर ओपन केल्यानंतर हे अशा पद्धतीचं दिसत आहे. आता इथे मी एक फोटो अपलोड करून आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, अपलोड करण्यासाठी इथे आपल्याला प्लसवर क्लिक करावं लागणार आहे, अपलोडवर जाय जायचं आहे आणि आपल्याला जो काही फोटो जे काही आपल्याला अपलोड करायचा आहे फोटो वगैरे तो आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे आपल्या गॅलरीमधून. तर बघा, मी एक इथे फोटो सिलेक्ट करून घेतो. याला आता इथून आपल्याला डायरेक्ट ऍड करता येणार आहे. तर मित्रांनो, काही बांधवांचे हे सुद्धा कमेंट्स होते की सर, डायरेक्ट आपल्याला गुगल ड्राईव्हवर फोटो वगैरे अपलोड करता येईल का? तर डायरेक्टच मी मित्रांनो करत आहोत. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितला तर आपल्याला सर्व गोष्टी या लक्षात येणार आहे. सर्व जे कॉमेंट्स आलेले आहे गुगल ड्राईव्ह संदर्भात ते सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर होणार आहे. तर बघा, मी एक फोटो अपलोड अपलोडसाठी इथे सिलेक्ट केलेला आहे. वर ॲडचं जे ऑप्शन आलेलं आहे यावर मी क्लिक करून घेतो. तर बघा ॲडवर क्लिक केल्यानंतर आता इथे बघा ही एरर आलेली आहे वेटिंग फॉर WI-FI. बघा मला सुद्धा ही एरर आलेली आहे वेटिंग फॉर WI-FI. तर मित्रांनो आता इथे वेटिंग फॉर WI-FI म्हणते, तर एकतर आपल्याला कुठल्या तरी दुसऱ्या मोबाईलने WI-FI कनेक्ट करावं लागणार आहे. तर मित्रांनो बघा आता ही जी एरर आली आहे याचा अर्थ असा आहे की आपल्याला WI-FI लागत आहे आणि आपल्याला कुठल्या तरी दुसऱ्या मोबाईलवरून WI-FI घेणं प्रत्येक वेळेस शक्य होणार नाही आहे. तर आपल्याला मित्रांनो यामध्ये एक सेटिंग करायची आहे, तर ती काय असणार आहे ती मी आता प्रत्यक्ष आपल्याला दाखवणार आहे. तर बघा वेटिंग फॉर WI-FI आलेला आहे, याला मी काढून टाकतो, बंद करून टाकतो. आता बघा परत आपण जाणार आहोत मेन जो इंटरफेस आहे गुगल ड्राईव्हचा यामध्ये. तर बघा परत मी गुगल ड्राईव्ह मध्ये आलो. गुगल ड्राईव्ह मध्ये आल्यानंतर हा जो मेन इंटरफेस आहे इथे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे जे तीन रेषा आहे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे काही ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. यामध्ये एक सेटिंगचं ऑप्शन आहे, सेटिंग. या सेटिंगमध्ये आपल्याला जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर मित्रांनो प्रत्येकाच्या गुगल ड्राईव्ह मध्ये एक डिफॉल्ट सेटिंग असते. खाली जर आपण आलो तर इथे बघा transfer file only over WiFi असं हे जे सेटिंग आहे इथे, हे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल ड्राईव्ह मध्ये मित्रांनो डिफॉल्ट असते, सुरू असते हे. याला आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर बघा मी याला इथून बंद करून घेतो. बंद करण्यासाठी हे आता सुरू आहे, इथून याला बंद करतो मी. तर बघा बंद करण्यासाठी इथे डाटा युजिंग वॉर्निंग एक येणार आहे, याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. हे बंद झालेलं आहे. बघा आता हे जे बटन आहे हे निळ्या रंगावरून पांढऱ्या रंगात आलेलं आहे, म्हणजे बंद झालेलं आहे. आता आपण परत जाणार आहोत. आता मित्रांनो बघा आपल्याला WI-FI ची काहीच गरज नाही. आपल्या मोबाईलमध्ये जो डाटा आहे आपल्या मोबाईलचा त्यावरूनच आता आपली फाईल इथे अपलोड होणार आहे. तर बघा पुन्हा मी स्कॉपच्या फोल्डरमध्ये आलेलो आहोत. आता इथे मी पुन्हा एक फोटो अपलोड करून दाखवतो आपल्याला. आता तिथे वेटिंग फॉर WI-FI चं जे एरर आहे ते येणार नाही आपल्याला. तर बघा आता मी पुन्हा तोच फोटो इथे घेणार आहे आणि इथे ऍड करणार आहे. ऍड केल्यानंतर बघा आता अपलोडिंग सुरू आहे, आपल्याला दिसत आहे. आपण लाईव्ह डेमो बघत आहोत आणि आता लगेचच तो फोटो जो आहे तो अपलोड होणार आहे विदाऊट WI-FI. तर मित्रांनो अगदी काही वेळामध्ये आपल्या मोबाईलमध्ये जे नेट असेल त्याच्यावरूनच तो जो फोटो असेल, जे फाईल आपण अपलोड करणार आहोत ती फाईल अपलोड होणार आहे तिथे. तर मित्रांनो बघा अपलोडिंग आपली फाईल होत होती, आता ती पूर्ण अपलोड झालेली आहे. आपल्याला वेटिंग फॉर WI-FI चं तिथे एरर जे आहे ते आलेली नाही आहे. तर बघा मी जो आता फोटो अपलोड केला तो अशा पद्धतीचा होता आणि हा फोटो अगदी सहजपणे तिथे अपलोड झालेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो अगदी सहजपणे आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये एक सेटिंग करायची आहे छोटीशी, आणि ती सेटिंग केल्यानंतर आपल्याला कुठलाही WI-FI वगैरे कुठल्याही दुसऱ्या मोबाईलवरून जोडण्याची गरज नाही. आपल्या मोबाईलमध्ये जो डाटा असणार आहे तो डाटा त्यावरूनच आपले जे फाईल आहे, जे फोटो आहे ते आपल्याला गुगल ड्राईव्हवर अपलोड करता येणार आहे. Waiting for WI-FI he G एरर आहे ही आपल्याला अशा पद्धतीने काढता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, स्कॉप सिरीजचे बरेचसे व्हिडिओ आपण बघत आहोत आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे काही प्रॉब्लेम्स आहे, जे काही शंका आहे त्या सर्व समाधान करत आहोत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणे टाकून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.